गेली अनेक वर्ष Congress ची साथ देणारे धंगेकर आणि Congress ची निष्ठा बाळगून असणारे धंगेकर आता शिंदे गटात शिवसेनेत गेलेले आहेत. मात्र आता धंगेकरांनी या पक्षबदलाचं कारण सांगितलेलं आहे. धंगेकरांनी Congress सोडण्याचं कारण सांगितलेलं आहे. राऊतांच्या आरोपांनाही धंगेकरांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. धंगेकर यांनी नेमका पक्ष का बदलला आणि काय त्यांच्या भावना होता या पक्षबदलासंदर्भातल्या, ते जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी Congress नेमकी का सोडली हा प्रश्न कालपासून अनेकांना पडलेला आहे. आपल्यासोबत स्वतः धंगेकर आहेत. मामा, सगळ्यांना प्रश्न पडला आहे Congress का सोडली, अनेकांनी आज उत्तरं दिलेत. अगदी संजय राऊत म्हणतायत की अटक व्हावी होणार होती ती वाचण्यासाठी तुम्ही Congress सोडून आता शिवसेनेमध्ये गेलाय. नेमकी काय कारण आहेत मामा, सगळ्यांना कळू द्या एकदा.
नाही, बघा, मी तीन निवडणुका लढवल्या, दोन विधानसभा आणि एक लोकसभा. त्याच्यामध्ये सातत्याने आरोप झाले आणि आरोप झाल्यानंतर ज्या पद्धतीने राजकीय हस्तक्षेप करून मला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याला मी आजही उत्तर देतो आणि काल बी ते देत होतो, मी चुकलो असेल तर मला माफ कोणी करू नका, शंभर टक्के माफ करू नका, पण चुकीच्या पद्धतीने जर माझ्यावर अन्याय करत असेल कोण तर त्याला उत्तर द्यायला मी तयार आहे. हा माझा पहिला प्रश्न. आणि मी चुकीचं कधीच आयुष्यात वागलो नाही, त्यामुळे मी पोलीस कारवाईला घाबरत नाही, कारण मला माहिती आहे की आपल्यावर ज्यांनी कारवाई केली त्याला उत्तरं द्यावी लागतील. मी भविष्यात माझा मानहानीचा दावा असेल, माझी भरपाई असेल, सगळं मी मागणार. माझ्याकडे बी लोकशाही, शेवटी मी न्यायालयात माझी बाजू मांडणार. आणि अशा पद्धतीनं चुकीचं काम कुठला अधिकारी करणार हे माझं मत आहे. जर करायचं असतं तर इतक्या दिवसामध्ये माझ्यावर गुन्हा दाखल झाला असता.
तुम्हाला हे का वाटलं की आता Congress चा हात सोडायचा आहे आणि शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घ्यायचा आहे?
नाही वाटलं नाही. आता कार्यकर्ते मी बघितलं असेल तुम्ही, अनेक कार्यकर्ते आम्ही एकत्र काम करतो आणि ज्या ज्या वेळेला मी निवडणुका लढवल्या त्यावेळेला कार्यकर्त्यांनाच घेऊन निवडणुका लढवल्या. पक्षाचे कार्यकर्ते होते आणि बाकीचे सगळे विचाराचे लढाई करणारी लोकं आमच्याबरोबर होते. पण कार्यकर्ते ची तयारी व्हायना माझ्याबरोबर यायची, मग त्यांचा निर्णय त्यांच्या रेट्यामुळे हा निर्णय मी घेतलेला आहे आणि त्यामुळं मी पक्षात आलो.
आता धंगेकरांच्या येण्याने तरी शिवसेनेला पुण्यामध्ये आजचे दिन येणार का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.